सह्याद्री टॉप टेन न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी पूनम, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूयात ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप टेन न्यूजमध्ये. कोपरगाव शहरात मुंबई येथील प्रसिद्ध त्वचारोग तज्ज्ञ डॉक्टर विशाखा धोरडे मातेले यांनी आपल्या स्वर्गीय आजोबा कोपरगाव वकील संघाचे माजी अध्यक्ष तथा श्री साईबाबा संस्थानचे माजी विश्वस्त ॲडव्होकेट सोपान मारुतीराव धोरडे यांच्या इच्छेनुसार आपल्या मुलांसह नातवांनी आपल्या गावाची सेवा करावी या उद्देशाने आज खास फक्त महिलांकरिता त्वचारोग निदान व मार्गदर्शन आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी आमदार आशुतोष काळे तर प्रमुख पाहुणे म्हणून परमपूज्य सरला दिदी, माजी आमदार स्नेहलताई कोल्हे, राष्ट्रीय दूध विकास महामंडळाचे संचालक राजेश परजणे, माजी नगराध्यक्ष पद्माकांत कुदळे, डॉक्टर उत्तमराव मातेले, सौ अपर्णाताई मातेले, न्यूरोसर्जन डॉक्टर ओंकार मातेले, कोपरगाव वकील संघाचे अध्यक्ष ॲडव्होकेट मनोहर येवले आदी उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात मान्यवरांच्या हस्ते महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले यांच्या प्रतिमेचे पूजनाने करण्यात आले. यावेळी ॲडव्होकेट शंतनू धोरडे यांनी प्रास्ताविक करून कार्यक्रमाची माहिती दिली आहे.
नमस्कार, मी डॉक्टर विशाखा शंतनू धोरडे. अ, मी सध्या मुंबई येथे काया स्किन क्लिनिकमध्ये कन्सल्टंट डर्मटॉलॉजिस्ट म्हणून काम करत आहे गेल्या तीन वर्षापासून. अ, माझे आजोबा कोपरगावचे रहिवासी ॲडव्होकेट सोपानराव मारुती धोरडे यांचं नेहमी स्वप्न होतं की मी डॉक्टर होऊन कोपरगावच्या लोकांसाठी सेवा द्यावी. त्यामुळे मी चौदा एप्रिल आणि पंधरा एप्रिल रोजी कोपरगाव येथे मोफत कॅम्प कंडक्ट केला. हा कॅम्प फक्त महिलांसाठी व्हावा असा आ- आ- माझ्या पप्पांची इच्छा होती, म्हणून आम्ही हा अ, महिलांसाठी त्वचारोग तज्ञ अ, त्वचारोग विकारांचा कॅम्प अ, केला. यामध्ये आम्ही जवळजवळ चारशे ते साडेचारशे महिलांची तपासणी केली. त्यामध्ये त्यांना मोफत सल्ला दिला व त्याप्रमाणे ट्रीटमेंट दिली. अ, यापुढेही मी ही सेवा अ, कोपरगावकरांसाठी करणार आहे.
लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने आदर्श आचारसंहितेचे पालन करण्यासाठी जिल्हा प्रशासनाने आचारसंहिता कक्ष स्थापन केला. काही तासात तक्रारीचा निपटारा होईल असे निवडणूक आयोगाने सांगितलं आहे. प्रत्यक्षात स्थानिक पातळीवर अधिकारी यास विलंब करत असल्याची उदाहरणे समोर आली आहे. काही तक्रारी आचारसंहिता कक्षातून जिल्हा परिषदेत आल्या, तेथे त्या टेबलाहून त्या टेबलावर फिरत आहेत. जिल्हाधिकारी तथा निवडणूक निर्णय अधिकारी सिद्धराम सालीमठ यांनी आदर्श आचारसंहितेचे सर्वांनी पालन करावे, उल्लंघन केल्यास तत्काळ कारवाई होईल असे जाहीर केलं आहे. श्रीरामपूर शहरातील वॉर्ड क्रमांक तीन मधील रहिवासी मच्छिंद्र किपून शिंदे यांच्या घराचा कडी कोयंडा तोडून अज्ञात चोरट्यांनी तीन लाख रुपये सोन्याचे दागिने चोरून नेले. तेरा ते चौदा एप्रिल दरम्यान रात्रीच्या वेळी ही घटना घडली. पोलिसांनी दोन लाख नव्याण्णव हजार एकशे ऐंशी रुपयांच्या दागिने चोरी प्रकरणी गुन्हा दाखल केला आहे. पोलीस उपअधीक्षक डॉक्टर बसवराज शिवपूजे, निरीक्षक नितीन देशमुख यांनी घटनास्थळी भेट दिली. गेल्या काही दिवसांमध्ये घरफोडीच्या अनेक घटना घडत आहेत, मात्र पोलिसांना छडा लावण्यास अपयश आलं आहे.
ahmednagar जिल्ह्यातील तापमानाने यंदाच्या उन्हाळ्यात सोमवारी प्रथम उच्चांक गाठला आहे. येथील निवड्स महाविद्यालयात झालेल्या नोंदीनुसार नगर शहरात एकोणचाळीस अंश एवढे तापमान नोंदले गेले. दोन तीन दिवसात वळवाचा पाऊस होऊन तापमानात घट होईल असे हवामान तज्ज्ञांनी सांगितले. सोमवारी सकाळपासूनच उन्हाचा तडाखा होता. प्रचंड उष्णता आणि गरम झळा लागत होत्या. त्यामुळे तापमानाने उच्चांक गाठला असल्याची शक्यता होती. येथील निवड्स महाविद्यालयातील तापमानावर सोमवारच्या तापमानाची नोंद एकोणचाळीस अंश इतकी नोंदली गेली. यंदाच्या उन्हाळ्यातील ही सर्वात उंच नोंद असल्याचं तज्ज्ञांनी म्हटलं आहे. तू माझ्यासोबत फोनवर बोलत जा, नाहीतर मी तुझी बदनामी करेल असे म्हणून आरोपीने एका महिलेला विनयभंग केल्याची घटना घडली. या घटनेतील आरोपीला तत्काळ अटक करण्यात आली. या घटनेतील आरोपी तरुणाने काही दिवसांपूर्वी एका महिलेला फोनवर बोल नाहीतर बदनामी करण्याची धमकी दिली होती. यानंतर पीडित महिलेने त्याच्याशी फोनवर बोलण्यास नकार दिला. या कारणावरून आरोपीने पीडित महिलेचा विनयभंग केला. तसेच तिला शिवीगाळ दमदाटी करून तिच्या गळ्यातील दोन तोळ्याचे गंठण काढून घेतले. या घटनेबाबत पीडित महिलेच्या फिर्यादीवरून आरोपी साईनाथ भाऊसाहेब भुजबळ याच्यावर राहुरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. कर्जतमध्ये जवळपास दोन कोटी रुपयाचा निधी देत सर्व सुविधायुक्त अशी स्मशानभूमी कर्जतकरांना मिळाली. मात्र मागील पंधरा ते वीस दिवसांपासून तीच स्मशानभूमी महावितरणचे वीज बिल न भरल्याने अंधारात सापडले आहे. विशेष म्हणजे दोन नागरिकांचे अंत्यविधी हे मोबाईल टॉर्च, दुचाकी, चारचाकी वाहनांच्या उजेडात करावे लागले. ही शोकांतिका आहे. कर्जतच्या नागरिकांनी एक कोटी नव्याण्णव लाख एकावन्न हजार तीनशे बारा रुपये खर्च करीत स्मशानभूमी उभारण्यात आली. सह्याद्री टॉप टेन न्यूजमध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचे पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील बातमी. तारीख पे तारीख करत वेळ काढूपणा करत ठेकेदाराने पुलाचे वर्ष सहा महिन्यात होणारे काम दोन वर्ष होत असले तरीही काम अद्यापही पूर्ण झाले नाही. त्यामुळे पारनेर तालुक्यातील जवळे सांगवी सूर्या ग्रामस्थ त्रस्त झाले आहेत. सहा एप्रिल दोन हजार बावीस रोजी पुलाच्या कामाचे भूमिपूजन झाले होते. पारनेर तालुक्यातील जवळे येथील जवळे माळवाडी येथून सिद्धेश्वर ओढ्यावरून सांगवी सूर्या गांजी भोयरे मार्गे पारनेरकडे जाण्यासाठी हा जवळचा मार्ग समजला जातो. लोणी पोलीस ठाण्याच्या अंतर्गत संघटित गुन्हेगारी नियंत्रण अधिनियमान्वये प्रवरा नगरमधील पाच आरोपींवर मोका अंतर्गत कारवाई करण्यात आली. या आरोपींवर गंभीर स्वरूपाचे वेगवेगळे एकोणीस गुन्हे दाखल आहेत. ahmednagar जिल्ह्यातील अशा स्वरूपाची ही पहिलीच मोठी कारवाई असून सर्व आरोपींना अटक करण्यात आली आहे, अशी माहिती सहाय्यक पोलीस निरीक्षक कैलास वाघ यांनी दिली होती. ज्योती दीपक वायाळ असे दिलेल्या फिर्यादीवरून ही कारवाई करण्यात आली आहे. ahmednagar जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेशी संलग्न प्राथमिक विकास सेवा संस्थांनी ज्या नियमित पीक कर्जदार सभासदांकडून व्याज वसूल केलेले आहे अशा शेतकऱ्यांना एकतीस मार्च अखेरपर्यंत मुद्दल रकमेवरील अथकीत नियमित पीक कर्जदार सभासदांचे व्याज प्राथमिक विविध कार्यकारी सेवा सोसायट्यांच्या खाती जमा करण्याचा निर्णय बँकेच्या संचालक मंडळाच्या सभेत घेण्यात आला, अशी माहिती बँकेचे अध्यक्ष शिवाजी कर्डिले यांनी दिली आहे.
ahmednagar जिल्ह्यात दरवर्षी गुन्हेगारीचा आलेख वाढत असतानाही गुन्हेगार पोलिसांना सापडेनात अशी परिस्थिती आहे. नगर पोलिसांच्या रेकॉर्डवर तब्बल साडेतीन हजार गुन्हेगार वॉन्टेड म्हणून आहेत. यातील काहींना न्यायालयाने फरार घोषित केले तर काही गुन्हेगार मोस्ट वॉन्टेड असे आहेत. त्यांच्या शोधासाठी पोलीस कायम मार्गावर आहेत. वर्षभरात फरार असलेल्या काही गुन्हेगारांना बेड्या ठोकण्यात खाकीला यश आलं आहे. भाजपने खोटं बोलून सत्ता मिळवली, त्याचा उपयोग शेतकरी कष्टकऱ्यांनी न करता स्वतः पैसे कमविण्यासाठी केला, हे लोकांच्या लक्षात आले आहे. लोकांना बदल हवा आहे. लोकसभेची निवडणूक लोकांनी हाती घेतली असून आपल्या उमेदवाराच्या पक्षाचे चिन्ह घराघरापर्यंत पोहोचविण्यासाठी कार्यकर्त्यांनी प्रयत्न करावेत असे आवाहन आमदार लहू कानडे यांनी केलं आहे. सह्याद्री टॉप टेन न्यूजमध्ये इथे संवाद, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Sahyadri top ten news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.